नमस्कार मित्र, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जे नवीन परिपत्रक आलं आहे 27/10/2025चं, जे महापालिका कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्त्याच्या किंवा महागाई सहाय्याच्या दरात वाढ केल्या होती. या ठिकाणी दोन संदर्भ दिलेले आहेत आपल्याला. या संदर्भानुसार केंद्र शासनाने 1 जुलै 2025 महागाई भत्त्याचा दर जो आहे 55% वरून 58% याप्रमाणे सुधारित करण्यात आला आहे आणि त्यानुसार महापालिका कर्मचाऱ्यांना सध्या आकारण्यात येत असलेल्या महागाई भत्त्याच्या दरात 1 जुलै 25च्या प्रभावानं 55 वरून 58% वाढ केलेली आहे. आणि हा महागाई भत्ता जो आहे समवेतन पूर्णकालिक कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतन, वैद्यकीय अभियांत्रिकी प्रवर्गातील कर्मचारी, विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतन श्रेणी वेतन घेणारे अध्यापकीय कर्मचारी यांना अनुज्ञेय असून माध्यमिक शाळा संहितेनुसार वेतन अनुज्ञेय असणाऱ्या माध्यमिक शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय या ठिकाणी असणार नाहीये. आता महागाई भत्त्याची जी काय माहे ऑक्टोबर 25च्या महिन्यासाठीची आकारणी म्हणजे या महिन्यात चार्ज केला जाणार आहे. जुलै ते सप्टेंबर जो आहे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याच्या थकबाकीसह संबंधित कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनधारकांना माहे ऑक्टोबरच्या मासिक वेतन पत्रकात या ठिकाणी कार्यवाही मानव संसाधन विभागामार्फत करण्यात येणार आहे. तर यामध्ये काही जे दिलं महागाई भत्त्याची रक्कम जे परिगणनित करताना सुधारित वेतन श्रेणीतील मूळ वेतन या ठिकाणी विचारात घ्यायचं आणि विशेष भत्ता इतर कोणत्याही नावाने वेतन समाविष्ट असलेली रक्कम या ठिकाणी विचारात घ्यायची नाहीये. महागाई भत्त्याची रक्कम परिगणित करा 50 पैसे किंवा त्यापेक्षा जर असेल रक्कम तर ती पुढील रुपयात पूर्णांकित करायची आणि 50 पेक्षा कमी असेल तर ती दुर्लक्षित करायची. ज्यांना परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजना म्हणजे DC अशा कर्मचाऱ्यांची परिपत्रक 9/9/2010 नुसार वसुली थकबाकीतून करायची आणि या अनुषंगानं होणारा खर्च संबंधित आस्थापनाच्या अर्थसंकल्पित तरतुदीत भागवण्यात यायचं यावात. आणि पाचवा जो याबाबत मुद्दा आहे, सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता देय करण्यासंदर्भात यापूर्वी निर्गमित केलेल्या परिपत्रकातील बाबी तथा व्यवसायरोध भत्ता असल्यास सुधारित वेतन व व्यवसायरोध भत्ता यांच्या एकत्रित रकमेवर महागाई भत्ता आकारण्यात यावा ही बाब वगळण्यात येत आहे. आणि हे अशा प्रकारचं एक महत्वाचं परिपत्रक आज जे आलं होतं त्या संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न केला. आणि तसंच या ठिकाणी आपल्याला जी काय साधारणतः किती या ठिकाणी आपल्याला जी महागाई भत्ता आहे तो महागाई भत्ता या ठिकाणी चार्ज करण्यात येणार आहे, तो कसा चेक करायचा ते पाहूयात आपण. तर या ठिकाणी आपण कोणत्याही ब्राउझर किंवा गुगलमध्ये जायचं आणि BMC calculator अशा प्रकारे टाईप केल्यानंतर अशा प्रकारचा काही इंटरफेस आपल्या समोर येणार आहे आणि पेज स्क्रोल केल्यानंतर खाली आपणास DA calculator जी आहे ती दिसणार आहे.
त्यानंतर यामध्ये आपण BMC calculator open केलं, पेज स्क्रोल केलं, या ठिकाणी आपण पाहू शकतो BMC salary calculator November 2025 जे आहे ते आपणास या ठिकाणी ओपन करायचं आहे. त्याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत आणि क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं काय आपल्यासमोर पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपला जो बेसिक असेल तो बेसिक एंटर करायचा आणि आपल्याला जो TA भेटतोय तो. त्यानंतर या ठिकाणी कॅल्क्युलेट या बटनावरती आपण या ठिकाणी क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो सॅलरी डिटेल्स या ठिकाणी आलेले आहेत, कंपोनंट. त्यानंतर जो 55% DA असताना आपला जो DA होता तो, HRA किती होता तो, आणि अशा प्रकारे पूर्ण सॅलरीचं आपलं या ठिकाणी कॅल्क्युलेशन दिसतात. या ठिकाणी 53,600, त्याच्यावरती साधारणतः 1608 रुपये एवढा जो सॅलरी आहे ती इन्क्रीज होणार आहे. आणि त्यामध्ये 4 महिन्याचे एरियर्स म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा प्रकारे 4 महिन्यांच्या एरियर्सनुसार एवढा आपला जो बनणार आहे. आणि सॅलरीमध्ये कशा प्रकारे फरक होणार आहे या ठिकाणी आपल्याला चेक करण्यासाठी जो आहे तो याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाते. त्या ठिकाणी आपण आपलं जो बेसिक आणि TA जो आहे तो टाकून या ठिकाणी आपलं जो किती पेमेंट वाढत आहे हे चेक करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.